शिस्त म्हणजेच स्वातंत्र्य. Jocko Willink यांचे प्रेरणादायी विचार. शिस्त ही बंधन नाही, तर खरी स्वातंत्र्याची गुरुकिल्ली आहे. Jocko Willink यांच्या Discipline Equals Freedom या पुस्तकातून जाणून घ्या, कशी कठोर शिस्त तुम्हाला अधिक स्वातंत्र्य, नियंत्रण आणि यश देते. खरं स्वातंत्र्य हवंय? मग शिस्त हीच तुमची सर्वात मोठी ताकद आहे. Jocko Willink सांगतात, जेव्हा तुम्ही स्वतःच्या वेळेवर, सवयींवर आणि कृतींवर नियंत्रण ठेवता, तेव्हा कुणालाही, कुठल्याही गोष्टीला तुमच्यावर नियंत्रण ठेवता येत नाही. शिस्त ही बंधन नाही, तर तीच तुम्हाला इच्छित जीवन जगण्यासाठी मुक्त करते. आजपासून शिस्त स्वीकारा आणि स्वातंत्र्य अनुभवा. तुमच्या जीवनात शिस्त आणा आणि स्वातंत्र्य अनुभवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.